रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर इथे मी घेतलेले आहे रताळे. तर रताळे मला आलेले आहे माझ्या मामाच्या घरून वानोळा. तर खूप छान असे मस्त रताळे आहे, मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. तर आपल्याला एकदम जुन्या पद्धतीने रताळे चुलीवरती कसे उकडवायचे ते आज आपण बघणार आहोत. तर मी इथे रताळे मला काय फक्त दोनच लागणार आहे आणि ज्या दिवशी सोमवारच्या दिवशी तुम्ही जर उपवासाला फराळचं वगैरे खात नसेल तर हे खायला काही हरकत नाही आहे. तर इथे मी दोनच रताळे घेणार आहे, ते पण मोठाले दोन रताळे घेऊया. तर चला, सगळ्यात पहिल्यांदा चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी बघायला भेटतील. तर चुलीवरती रताळे कसे उकडायचे ते आज आपण बघणार आहोत. इथे आपण चुलीवरती तवा ठेवून घेतलेला आहे आणि इथे घेतलेली आहे राख, चुलीमधली राख घेतलेली आहे. राख आपल्याला तव्यावरती घालून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने राख घालून घेतलेली आहे तव्यावरती चुलीमधली. तर अशी छान पांगून घेऊया. राख छान पांगून घेतलेली आहे, त्याच्यावरती आपल्याला ठेवून घ्यायचं आहे रताळं. दोन रताळे घेतलेले, याचे तुकडे करून घेऊया. एक माणसाला काही एवढे रताळे लागत नाही, तर मी इथे फक्त तीन रताळे घेतलेले आहे, म्हणजे दोन घेतलेले आहे आणि एक मोडून घेतलेला आहे. आता आपल्याला दोन एक कॉटनचं कापड घ्यायचं उपरणं किंवा अशा पद्धतीने कॉटनचं जरी घेतलं तरीही चालेल. ते आपल्याला कापड ओलं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला फडकं ओलं करून घ्यायचं आहे, कापड ओलं करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक कापड ओलं करून घेतलेलं आहे. तर इथे आपण ओलं कापड घेतलेलं आहे आणि ते ओलं कापड आपल्याला रताळावरती घालून घ्यायचं आहे. त्याच्यावर मी घडी करून घेतलेली आहे. रताळे जास्त असतील तर तुम्ही मोठं कापड ठेवलं तरी चालेल, पण मी रताळे बा कमी आहे म्हणून मी कमी कापड घेतलेलं आहे. आता त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. मी येथे एक टोकर घेतलेली आहे छोटीवाली, ती टोकर आपण रताळावरती घालून घेतलेली आहे. बघूया दहा ते पंधरा मिनिटानंतर छान असे उकडून घेऊया. इथे आपल्याला दहा मिनिटं झालेले आहे. चुलीवरती रताळे उकडतात ते, तर आपण आता झाकण काढून बघूया. अजून मी काही झाकण काढलेलं नाही, झाकण काढून घेऊया. गरम असतं काहीतरी कापड वगैरे घ्यायचं धरायला किंवा पकडीनं पकडायचं. तर इथं बघा किती छान अशी मस्त वाफ निघते. इकडं ही बाहेरची चूल आहे आमच्यावाली पाणी तापवण्याची, तिथे मी बनवलेले आहे कारले. चूल चालू होती ना, तर म्हटलं नको दुसरी चूल पेटवायला. बघू शकता आपले रताळे किती छान असे मस्त उकडलेले आहेत, एकच नंबर. काढून घेऊया एका डिशमध्ये. छान रताळं उकडलेली आहेत, एकच नंबर.
सर्व रताळे काढून घेतल्यानंतर राख बघा कशी मस्त वलसर झालेली आहे. आणि रताळ्याला राख जी लागलेली असते ती कापडांनी झटकून घ्यायची, छान अशी कापडांनी किंवा छान अशा हाताने झटकून घ्यायची. आता मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे ते कसे खायला जातात कसे नाही. तुम्हाला तसे जरी खायचे असेल तसे सुद्धा खूप छान लागतात खायला. तर आता आपण हे बघूया पुढे कसे आपण त्याच्यावाला साल वगैरे काढून खाऊया. आपण रताळं उकडून घेतलेले चुलीवरती राखेमध्ये कसे उकडायचे मी तुम्हाला सांगितलेले आहे. आणि आता तुम्हाला जर तसे खायचे असेल तर तुम्ही तसे सुद्धा खाऊ शकता. आणि मी अजून एक तुम्हाला सांगणार आहे ते कसे खायचे ते, पण त्याच्या आधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. किंवा तुम्ही याच्यासोबत झिरकं जरी बनवलं तरी छान. हे बघा एवढीच कुठे एवढी राख लागलेली नाही आहे, एकदम थोडीफार अशी राख आहे. तर आपण या चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे, थोडंसं नॉर्मल नॉर्मल असं वरतून काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरून छान असं आपल्याला त्याच्यावरचं साल काढून घ्यायची आहे. तर खूप छान असं निघतं, त्याला जास्त वेळ लागत नाही, काही नाही, खूप इझी निघतं. तर अशा पद्धतीने तुम्ही जर समजा सोलून घेतलं रताळं तर खूप छान. आणि चुलीतलं उकडलेलं रताळं एकच नंबर लागतं, खूप चविष्ट लागतं. तुम्ही तसं तेला पाण्यात उकडत असाल ते सुद्धा छानच लागतं, आणि तसं पाण्यामध्ये जरी उकडत असाल ते पण छान लागतं, पण त्याच्यापेक्षाही चव याला जास्त असते, कारण की हे फक्त राखेमध्ये उकडेल असतं आणि चुलीची चव भेटते त्याला. चुलीची चव असल्यामुळे खूप छान लागतं, खूप चविष्ट लागतं. तर त्याला गोडवा येतो, चुलीवरती जर उकडवलं ना तर त्याला गोडवा येतो रताळ्याला आणि खूप चविष्ट लागतं.
अशा पद्धतीने रताळं नक्की उकडून बघा एका वेळी.
आणि अशा पद्धतीने साळून काढायचं, किंवा चमचा वगैरे घेतला तरीही चालेल, चमच्यानी पण छान असं साळलं जातं. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा. अशा पद्धतीने साळून घ्यायचं रताळं आणि एका डिशमध्ये तुकडे करून घ्यायचे. आधी आपण सगळे एका वेळेस सोलून घेऊया. ही रताळी उकडवण्याची पद्धत एकदम जुनी पद्धत आहे. हे अशी रताळे माझ्या आई उकडवायची, आता माझ्या आई तर नाही या जगामध्ये, पण ती सांगून गेलेली, म्हणजे आम्ही फक्त बघितलेलं तरी एवढे छान असं मस्त आपल्याला इथे रताळे उकडले. आणि आपण जर जुनं काही बघितलेलं असेल ना तर ते नवीन लोकांसमोर आणलेलं पाहिजे. तर हे माझ्या आईची पद्धत होती. एवढे चुलीवरचे छान असे रताळे लागायचे खायला, तर खूप छान लागायचे, खूप चव द्यायची खायला. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने रताळे उकडून बघा, खूप चविष्ट. एकादशीला किंवा सोमवारला वगैरे तुम्ही जर समजा फराळ खात नसाल किंवा मोठी एकादश आली त्यावेळेस घरामध्ये भरपूर सारे असे रताळे येतात. आता ह्या दिवसात आता मी मामाच्या घरून आलेले माझे रताळे आहेत, बाजारात भेटतात की नाही माहीत नाही, पण असं काही असलं तर भेटले तर अशा पद्धतीने तुम्ही रताळे उकडून घ्यायची. ही एकदम जुनी पद्धत आहे आणि ज्यावेळेस आम्ही लहान लहान होतो तेव्हा अशी फक्त रताळे तव्यावरचे उकडेल तसेच खायचे, तर तसेसुद्धा खायला खूप चविष्ट लागायचे. हे सुद्धा खूप चविष्ट लागतात खायला, खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. जुनं ते सोनं असतं. जुन्या पद्धतीने जर तुम्ही बनवलं तर खूप चव देतं खायला. आणि आता नवीन नवीन जे निघत चाललं अशा पद्धतीने उकडायचे तशा पद्धतीने ते काही उपयोग नाही. तर अशा पद्धतीने नक्की उकडून बघा, खूप चव देते खायला. तर खालची बाजू बघा किती छान अशी मस्त अशी तव्यावरती राखेमध्ये उकडलेली आहे. खूप छान. आता हे जे असं थोडंफार डागलेलं असतं ना तव्यावरती ते खायला खूप चव देतं खायला. तर अशा पद्धतीने तुम्ही रताळं बटाटे जरी उकडले तरी पण खूप छान बरं का. तुमच्या संग बोलता बोलता तोंडाला पाणी आलं तर थोडंसं मी खाऊन बघते, खूप चविष्ट लागतं. मला सोमवार आहे उपवास आणि वेळ पण झालेली आहे जेवणाची, तर खूप छान लागते. असं सुद्धा जरी खाल्लं ना तर खूप छान. मी थोडंसं खाऊन बघते. एकच नंबर, खूप छान झालेलं आहे. अशी राख वगैरे लागलेली असली ना तर अशा पद्धतीने काढून टाकायचा, म्हणजे सर्व साफ होऊन जातं आपल्याला खायला. आणि तुम्हाला मी सांगते, मी थोडंसं खाऊन बघितलं ना, असा धुराचा वास मस्त लागलेला त्याला, एवढं छान लागतं, खूप भारी लागतं खायला, एकच नंबर लागतं. तुम्ही अशा पद्धतीने ज्याच्याकडे चूल नाही राख नाही तर इथे आपण रताळे सोलून घेतलेले आहे आणि आतून सुद्धा खूप छान असे मस्त उकडलेले आहे. तर बघू शकते किती छान असे मस्त मऊसूत उकडलेले आहे. एकच नंबर असे आपल्याला इथे रताळे उकडलेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही फक्त गॅसवर जरी तुमच्याकडे चूल नसेल तर तुम्ही गॅसवर सुद्धा असे उकडू शकता. कोणाकडून तरी राख घ्यायची थोडीशी आणि ती राख तव्यावरती छान अशी पसरवून घ्यायची, त्याच्यावरती वल्ल कापड ठेवायचं. ज्यावेळेस आपण राख ठेवतो, राख ठेवल्यानंतर रताळं ठेवून द्यायचे. रताळं ठेवल्यानंतर वल्ल कापड त्याच्यावरतून छान असं मस्त घालून घ्यायचं आणि दहा मिनिटं वरतून झाकण.
अशा पद्धतीने रताळं उकडू शकता.
हे खूप महत्त्वाचं होतं तुम्हाला सांगण्याचं. तर आता इथे आपल्याला हे रताळे एक साईडला इथे काढून घेऊ किंवा दुसऱ्या डिशमध्ये घेऊ. इथे मी एक दुसरी डिश घेतलेली आहे. आपल्याला छोटे छोटे काप करून घ्यायचे, जसं आपण केळाचं शिकरण बनवतो अशा पद्धतीने इथे छोटे छोटे काप तयार करून घ्यायचे. हे आपल्याला होणार आहे रताळं शिकरण. तर खूप छान असं मस्त शिकरण तयार होतं. इथे बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे, जसं आपण केळं कट करतो अशा पद्धतीने कट करून घ्यायचे बारीक बारीक. इथे आपण रताळं कट करून घेतलेले, जसं आपण केळं कट करतो अशा पद्धतीने आपल्याला इथे रताळं कट करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती घालून घ्यायचं आपल्याला गरम गरम दूध. गरम आहे पण थोडंसं नॉर्मल असं हाताने धरता येतं अशा पद्धतीने दूध बनवून घेतलेलं आहे. साय वगैरे सर्व घेणार आहे.
आहा, एक चमचा साखर घालून घेऊया. तुम्हाला साखर नको असेल तर बिना साखरेचं घेतलं तरीही चालेल. आणि तुम्हाला जर समजा तिखट काय पाहिजे असेल, म्हणजे तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही झिरकं बनवू शकता. पण शक्यतो कोणी कोणी सोमवारला तिखट खात नाही म्हणून अशी ही पद्धत बनवलेली आहे. खूप सोपी आहे, खूप छान आहे. तर इथे आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तूप तुमच्या याच्यावर तुम्हाला पाहिजे की नाही, मी इथे एक चमचा तूप घालून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला रताळं शिकरण तयार आहे. तर ज्यांना ज्यांना आवडतं त्यांनी नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया का पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि अशा पद्धतीने रताळं शिकरण नक्की करून खाऊन बघा. खूप चविष्ट आणि खूप छान लागतं. तर भेटूया पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.